Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की उद्या श्रावणी संकष्टी चतुर्थी आहे. तर आपल्याला कुठल्या सेवा करायच्या व अशी कुठला उपाय करायचा जेणेकरून मुलांची प्रगती होईल, त्यांच्यावर आलेले विघ्न टळतील, घरात शांतता आस राहील व मानसिक त्रास टळेल. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा व मी सर्वांना विनंती करेल की तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण प्रत्येक संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाचा अभिषेक करत असतो. तर तुम्ही उद्या गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे व अभिषेक करताना तुम्ही पंचामृतही वापरू शकता किंवा नसेल तर साध्या पाण्यानेही अभिषेक करू शकता. व अभिषेक तुम्ही करताना गणपती अथर्व शीर्षकाचं पठण करू शकता. मग तुम्ही एक वेळेस करा, सोळा वेळेस करा. जर सोळा वेळेस करणार असाल तर फलश्रुती सोळाव्या वेळेस म्हणायची. जर नसेल शक्य तर फक्त तुम्ही पाण्यानेही तो करू शकता. व ओम ग गणपते नमः ह्या मंत्राचा जाप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग त्या तीर्थाचं काय करायचं तर ते तर ते जे तीर्थ बनणार आहे ते आपल्या आपण आपल्या मुलांना ते पाजायचं आहे. मग ते पाणी असू दे किंवा पंचामृत असू दे, तर ते तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे व त्याने इतका फरक जाणवेल की मुलं त्रास देणार नाही, मुलं ऐकतील, अभ्यासात त्यांची प्रगती होईल. कारण गणपती बाप्पा बाप्पांना विद्येचे देवताही मानलं जातं, म्हणून आपण त्यांना ते आपल्या मुलां मुलांना आपण ते तीर्थ द्यायचं आहे. मग दुसरा उपाय कुठला तर आपल्याला दुर्वा घ्यायचे आहेत. मग तुम्ही अकरा घ्या, एकवीस घ्या, एकावन्न दुर्वा घ्या व त्या दुर्वा हातात घेऊन त्याच्यावर गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. मग तुम्ही एक वेळेस म्हणा, सात वेळेस म्हणा, सोळा वेळेस म्हणा, जितक्या वेळेस तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळेस गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. जर तुमचा मुलगा ते म म्हणू शकतो तर त्याला तुम्ही म्हणायला सांगा. जर मुलं अगदीच छोटे असतील तर तुम्ही ते स्वतः म्हणायचं आहे गणपती अथर्व शीर्षक. व गणपती भगवानांना गणप गणेशजींना आपल्याला प्रार्थना करायची आहे. जी पण तुमची इच्छा असेल की मुलांची प्रगती होत नाही आहे, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही आहे, खूप चिडचिड करताय, तर त्यांना सांगा की हा त्रास त्यांचा कमी होऊ दे व त्या दुर्वा आपल्याला ग गणपतीला अर्पण करायचे आहेत. मग तुम्ही गणपतीला नैवेद्य दाखवून तो नैवेद्य तुम्ही घरामध्ये ग्रहण करू शकता. तर अशी एक अगदी साधी सोपी आपल्याला उपाय व अशी पूजा आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीला करायची आहे. व मी सर्व आयांना नक्की सांगेल की ही पू ही जी पूजा, हा जो उपाय आहे तो तुम्ही अवश्य करा, याचा नक्की फरक जाणवेल. व हा उपाय केल्यानंतर तुम्ही हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकता. आपण तर करतोच, अभिषेक करतोच आहे, तर मग ते तीर्थ आपण मुलांना प्यायला द्यायचं. जर ते शाळेत गेलेले असतील तर ते एका वाटीत किंवा ग्लासात काढून ठेवा व ते आल्यानंतर त्यांना ते प्यायला द्या.
तसंच आपण घरामध्ये गणपती अथर्व शीर्षक नेहमी लावू शकतो. त्याने काय होईल, मुलांच्या कानावर पडून पडून आपल्याला जे पाठ होत नाही ते त्यांना लवकर लक्षात राहतं. तर मग काय होईल, त्यांचंही तोंडी पाठ होऊन जाईल. मग भले मुलांना वाचता येत नसेल तरीही त्यांचं ते पाठ झाल्याने ते पण ते गणपती अथर्व शीर्षक पठण ग गणपती भगवानांपुढं करू शकतात. म्हणून घरातही तुम्हाला जर जर शक्य असेल तर यूट्यूबला लावून द्या किंवा टी व्हीवर लावून द्या. आता तर डिजिटली डिजिटलमध्ये टी व्हीवर पण यूट्यूब कनेक्ट होऊन जातं, तर तुम्ही तेही करू शकता, जेणेकरून मुलांचं तोंडपाठ असं गणपती अथर्व शीर्षक होऊन जाईल. अशी ही जर माहिती खूप महत्त्वाची व छोटीशी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा. तसेच मी पुन्हा विनंती करेल की चॅनलला सबस्क्राईब करा. अशी ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.